नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा संपणार. सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता पुन्हा वाढणार. मंत्रिमंडळ बैठकीत होणार हा मोठा निर्णय. तर कर्मचारी आणि पेन्शनधारकांना या दिवशी मिळणार अंतिम निर्णय. चला तर पाहूया ही अत्यंत आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांना सध्या 53% दराने महागाई भत्ता दिला जात असून आता यामध्ये आणखी वाढ होणार आहे. जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला जात असतो. आता यानुसार जुलै 2024पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता दिला जात असून आता जानेवारी 2025पासून महागाई भत्ता पुन्हा सुधारित होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जुलै 2024पासून आता 3 टक्क्यांनी वाढवण्यात आलेला होता. आता हा महागाई भत्ता अजून किती पटीने वाढणार याची सरकारी कर्मचाऱ्यांना उत्सुकता लागलेली आहे. महागाई भत्ता वाढ हा AICPIच्या आकडेवारीनुसार ठरत असते. म्हणजे जुलै 2024 ते डिसेंबर 2024 या काळातील AICPIच्या आकडेवारीनुसार जानेवारी 2025पासून महागाई भत्ता आता कितीने वाढणार हे स्पष्ट होणार आहे. नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक होणार असून यामध्ये महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढवण्याबाबतचा निर्णय होणे अपेक्षित आहे. मार्च महिन्यात याबाबतचा निर्णय झाला तर सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पण महागाई भत्ता कितीने वाढणार आणि याबाबतचा निर्णय मार्च महिन्यातच होणार आहे. याबाबत कोणती अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मात्र गेल्या वर्षी मार्च महिन्यातच सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्यात आलेला होता आणि यंदाही मार्च महिन्यातच महागाई भत्ता सुधारित होण्याची शक्यता आहे.